तुम्हाला हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
हो हो.
पीक विमा जिल्हा प्रतिनिधी बोलता
हो बोलतोय.
तायडे,
हा बोलतोय.
आमदार बांगर बोलतो.
हा दादा बोला ना.
फोन याच्यासाठी लावलाय की आता हे जे तुम्हाला सांगतो की पीक विम्याचा जो विषय आहे,
हां हां.
तर आता तुम्ही हे पीक कापणी प्रोग्राम जे आपला तुम्ही जे 15 ऑगस्टच्या आधीचे जे तुम्ही गावं दिलेत,
हां हां.
आता हे गावं जर त्या ठिकाणी डोंगर भागावरचे दिले असतील, चांगल्या भागाचे आले त्याच्यामध्ये तर सगळा शेतकऱ्याचा सगळा धिगाणाच होऊन जाईल ना.
नाही दादा, आपण काय केलेलं आहे ते रॅन्डमलीच निवडले, त्याच्यामध्ये असं आपण काय चांगले बघून नाही निवडले त्याच्यात.
नाही, चांगले बघून निवडले नाही, पण एवढं तुम्हाला मला सांगायचंय की आता शेतकऱ्याची राखरांगोळ झाली, काही राहिलं नाही शेतकऱ्यापाशी.
हो ना दादा.
आता तुमच्या माहितीसाठी पीक विम्याची गोडवा तुमच्याकडे ठेवू नका, शेतकऱ्याचे काहीतरी पहा, शेतकऱ्याला काय परिस्थिती आहे, शेतकरी किती परेशान आहे, शेतकऱ्याला कोणत्या संकटात आलाय. नदीच्या काठच्या तर तुम्हाला सांगतो सरसकटच गेलंय, काहीच राहिलं नाही. त्या सोयाबीनवर आणि त्या कापसावर आणि तुरीवर तुम्हाला सांगतो की टोंगळ्या इतक्याला गाळ येऊन बसलाय,
हो.
माती सगळी वाहून गेली. आणि त्यातल्या त्यात जे चांगल्या शेतातलं जे पीक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो वरच्या शेंड्याच्या 10-5 शेंगा तुम्हाला वरच्या दिसायल्यात, खाली सगळ्या शेंगा सडून गेल्यात आणि कोंब फुटलेत.
बरोबर.
तर आपल्याला बापू पीक विम्याची म्हणजे आता शब्द म्हणजे मारून घेऊ नका, शेतकऱ्याला पहा, शेतकरी संकटात पडलाय. आणि जर कमी जास्त जर झालं त्या तुमच्या जर ते सॅटेलाइट न पाहतो कशाच्या त्या हेक्टरी 12 क्विंटल झालं पाहिजे. आता एकरी तुम्हाला सांगतो एखादा 2 क्विंटलही ॲव्हरेज येत नाही. आणि सगळ्या महाराष्ट्रालाच माहित आहे की मराठवाड्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती आहे, सगळं वाट लागली तुमच्या माहितीसाठी. त्याच्यामुळं तुम्हाला जिल्हा प्रतिनिधी म्हणून आमची रिक्वेस्ट आहे, विनंती आहे की जे वस्तुस्थिती आहे त्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की तुमचा सर्वे झाला पाहिजे. तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगतो की म्हणजे कंपनीचं हित पाहू नका, शेतकऱ्याचं हित बघा.
नाही, बरोबर आहे दादा, जी वास्तविक परिस्थिती आहे तीच आपण घेणार आहे.
हा, आणि जर कमी जास्त जर झालं तर तुम्हाला सांगतो santosh bangar एवढा वाईट माणूस नाही बरं काय. मी कंपनीच्या तुमच्या हिंगोलीत एकही माणूस तुमच्या या ठिकाणी राहू देणार नाही. कंपनीचे ते दुकान तुमचे तर त्या जिथं जिथं ऑफिस आहे तिथं तिथं तर चुरा करू, पण तुम्हालाही कंपनीच्या सगळ्या माणसाला तुम्हाला सांगतो की मी हिंडू देणार नाही.
बरोबर.
हा, हातापाय तुम्हाला
जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा.
हातापाय जर सलामत ठेवायचे असतील तर शेतकऱ्याचं हित पहा, नसता तुम्हाला सांगतो माझ्या एवढं वाईट नाही.
हो हो.
वस्तुस्थिती असली पाहिजेत. आम्ही म्हणणार नाही तुम्हाला की तुम्ही फलानं करा, बिस्तानं करा, अमुक करा, पण जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीप्रमाणे आपण चाललो पाहिजेत, एवढी दक्षता आपण घ्या.
बरोबर दादा. बिलकुल बिलकुल. जे आपण दादा जे ऍक्च्युअल आले का तेच घेणार आपण, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही.
याच्यानंतर इकडं ऐका तायडे, मी याच्या नंतर बोलणार नाही जर तुम्हाला सांगतो. आणि दुसरा एक विषय, कळमनुरी मतदारसंघामध्ये पूर्ण नदीच्या काठचा भाग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो कळमनुरीमध्ये ते सगळं म्हणजे नायनाटच झालाय शेतकऱ्याचा.
बरोबर. नाही, तेच आपण वास्तविक परिस्थिती दाखवणार आहे, त्याच्यामध्ये काही हेच नाही.
हा, कारण की कोतळच पासून तर तिकडं तुम्हाला सांगतो डोंगरकडा त्या भागापर्यंत सगळ्या नदीच्या काठानं तुम्हाला सांगतो सगळा सत्यानाश झालाय.
बरोबर.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांनी सांगितलंय, सगळ्यांनी मदत पाठवली.
ठीक आहे ना आता.
आता आमच्याकडे तुमच्या माहितीसाठी गोरगरीब लोकांना दिवाळीच्या किट आल्यात वाटायसाठी.
बरोबर. नाही, जी वास्तविक परिस्थिती आपण तीच घेणार दादा, त्याच्यामध्ये काही शंकाच नाही आहे.
90%, 99% खराब आहे, म्हणजे 10% पण नाही, 99% चक राख लागली.
हो हो दादा, हो.
त्याच्यामुळे बापू म्हणजे वस्तुस्थिती त्या पद्धतीनं सगळी राहिली पाहिजेत. शेतकऱ्याचा हिताचं कर बापू. तू शेतकरी, शेती तुझ्या घरी शेती आहे का माय?
आहे आहे.
हा, मग शेतकरी पुत्र आहे तू, एवढं ध्यानात ठेव.
हो दादा, हो. जी वास्तविक ऍक्च्युअल परिस्थिती आहे पण त्याच परिस्थितीमध्ये घेणार आहे, त्याच्यात काही हेच नाही.
चल चल चल, ठीक.
हो.